मित्रांनो, आपण आज या शेतकरी मित्रांच्या प्लॉटवर आलेलो आहे. ढोबळी पिकासाठी त्यांनी केरन तंत्रज्ञान वापरलं होतं. त्यांना काय अनुभव आला त्यांच्याबरोबर चर्चा करू. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव किशोर पांडुरंग खैरनार, वासुपाडे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
आपण ह्या ज्या प्लॉटला केरन तंत्रज्ञान वापर केलाय, बरोबर?
हो.
तर काय अनुभव आला आपल्याला?
माझी मिरची म्हणजे केरन टेक्नॉलॉजीच्या आधी 15 दिवस आधी लावली होती मी. त्याच्यानंतर मी केरन टेक्नॉलॉजीचे बॉस आणि रॅपिडॉन हे ड्रिचिंग केली. त्याच्यानंतर प्लॉट मस्त झाला. झाला म्हणजे असं झाला की खूप सुंदर वाटायचा. पण त्याच्यानंतर 7-8 दिवसांनी असा पाऊस झाला की तो पाऊस इति प्रमाणात झाला की मल्चिंग पेपरसुद्धा बाहेर निघून आला. असा पाऊस झाला की माझी आशा सुटली होती की हाही मिरची जगल की नाही जगल. मी त्याच्यानंतर 8 दिवस त्या प्लॉटमध्ये पण गेलो नाही आणि आलो नाही. नंतर मग काय वाटलं मला, म्हटलं चला आता डेव्हलप थोडीशी वाटायला लागली.
बरं, पाऊस नेमका झाला मी म्हणजे काय परिस्थिती झाली होती इथं?
करू शकतो आपण.
किती पाणी याच्यात काय झालं? पाणी वाहिलं का काय झालं नेमकं?
याच्यात म्हणजे पुराचं पाणी आलं आणि ते मल्चिंग पेपर निघून आणि डायरेक्ट त्या पॉलिहाऊसच्या लेवलला दाखवायला लागलं.
म्हणजे ही समोर जी लेवल पॉलिहाऊसची दिसते एवढ्या याच्यात पाणी तुंबलेलं होतं, बरोबर ना?
हो, तुंबलेलं होतं. असं 2 दिवस पाणी तुंबलेलं होतं त्याच्यामध्ये.
म्हणजे रोप लावलेले पूर्ण पाण्यात होते.
पूर्ण पाण्यात, पूर्ण गाळाचेच रोप होते. असं दुसऱ्याच्या शेतातून जो गाळ वाहून येतो ना, तो गाळ सुद्धा रोपांवर होता.
बरं, मग आता इकडे जिथं जास्त पाणी वाहिले तिथं रोप मागे राहिलेले आहे, बरोबर?
हो.
आणि बाकीचे मात्र जिथं पाणी वाहिले नाही तिथं प्लॉट एकदम एक नंबर आहे, बरोबर ना?
ते एकदम स्टॉप आहे. हा, एक नंबर प्लॉट आहे.
मग आता म्हणजे नेमकं समजा आता जर 24 तास जर हे रोप पाण्यात बुडलेलं आहे आणि आहे ढोबळी मिरची, बरोबर?
हो.
म्हणजे सगळ्यात सेन्सिटिव्ह पीक आहे.
हो.
त्या मानाने तुम्हाला नंतर सांधायला लागलं का काही?
नाही, सांधलं तर नाहीच मी, कारण नाही सांधलं, कारण एक दोन मेले, म्हटलं हे खूप मागं पडून जाईल म्हणून मी ते सांधलं नाही. जे आहे तेच आहे.
म्हणजे रोप आहे जिवंत, फक्त त्याची वाढ झाली नाही, बरोबर ना?
वाढ झाली.
मग आता आपल्याला जे तुम्ही अनुभव आला, मग तो समजा केरन तंत्रज्ञान वापरून जो अनुभव आला तो वापरून तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे.
बरोबर, कारण निसर्गाच्या आपण म्हणजे निसर्गाच्या अगेन्स्ट तर काय आपण जाऊ शकत नाही, पण आपल्याला त्या आलेल्या परिस्थितीचा सामना करावा लागतोय, बरोबर?
जाऊ शकत नाही. हो.
ओके, तुम्ही जे आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.